हं तर यो कोण, पण पहिले एक गोट ऐका. तुम्हाला तर माहीतच हवा, एक वेळेस काले पोसायला pori पटतील, पण जो खरा प्रेम करे त्याला काही पण पटत नाही. कटू आहे पण सत्य आहे. यो आहे आपला सूरजभाई, ते त्याची अशीच अवस्था आहे.
देवा, या पण वरीस खपत आला तरी एक pori नाही पटली. ये वर्षा तरी माझ्यासाठी बनवून पाठव एखाद हवी तर. अं? यो दुसरा कोण इकडं रडत आहे काय? इथं तुम्ही एकलाच. अरे तरी ऐकाय ना, जवळच आहे काय? कोण रे तू? कोठचा?
जव्हारचा ना तू?
palghar चा. काय रे रडस?
अरे ये वर्षाचा लास्टचा दिसलेला पण एक पण वाडगीन पडे नाही.
काय वाढकीन?
अरे वाडगी नाही pori सा.
अरे बरोबर, ते माझ्या मनातलाच सांगला.
ए मला बाबाने कशीच सारे दिदी होता थांबव दाखव ये ना.
हं, ए असा औषध तर मला पण दिलेला होता.
pori पेटवायची अशी तू पण पण
हो, मला बाबा भेटेल होता.
सर मला पण त्याने दिली बाबाने.
अरे असाच मापाय पण दवा आहे.
सर
हा थांबव, ये ना.
अरे हो बरोबर सर तुझ्या
pori पटवायचा औषध.
तो बाबा ठो ठवाणार रे. एक पण pori पडली नाही अजून.
हो,
तुला पडली का नाही तरी?
एक पण आहे अजून रे.
चल ते दोघाला तर नाही जमायच्या, दोघं तिघं वारू ना बरोबर त्याच्या काम काढू.
हा, त्याचं आपले बरोबर करू.
चल जायचं काय?
चल.
चल पोसायला पण वारू बरोबर काम काढून त्याच्या. चल
You can see the writing on the pavement. Young kids, they're growing up in basements. Online, a whole new generation. I'm
ते बाबाचे असा देव ना पुढच्या वर्षी त्या उठला पण नाही पाहिजे. अरे ते थांबले, चला ना
ये सांग थांबलेस, पुढच्या वर्षी तर उद्याच चालू होल.
चला.
चला.
हे मला शी लागली आहे.
मग असा नीट सांग ना तर भिवस असा कसे.
जा लवकर जा तिकडे.
जा. अरे यो कैचा जाधेला आहे तर असा कराय गेला का असा कराय गेला तर अचूक नाही आला आहे.
काय घेऊन काय घेऊन
चला रे.
अरे यो आला तो असा कराय जातील का असा कराय जातील रे?
अरे शिकेली ना मग शी पण लागली तर मग टाइम झाला. चला.
तुला तर असा. अरे होतो तोच तो बाबा.
अरे होतच ना रे, मला पण त्यानेच देवा देतील.
हो चला तर. त्या डरात.
ए धरा त्याला.
ए, धरा गेला.
अरे अरे गॅप झाला का काय? मर दिसला पण आहे.
खरं गेला हवा.
आयला तर लास्टचा दिवसाचा बरोबर त्याचं काम करतो ना.
हो
चला आता आपल्याला जाऊ एखाद कोंबडा धरू ना, पार्टी करू.
चला.
चला
चला.
आपली पार्टी करू आता.
हा का तुम्हीच खा दोघं ना, आम्ही काय करू.
तुम्हाला कोणा सांगला? चला ना तुम्ही पण चला मस्त पैकी. हाय मित्रांनो, तर तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला. आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चलो टाटा, बाय बाय.
पार्टी कराया बसना.